भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा सत्त्याण्णववा स्थापना दिवस पक्ष कार्यालय नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाचे राज्य सचिव तुकाराम भस्मे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. कॉम्रेड तुकाराम भस्मे यांनी पक्षाचा इतिहास व ध्येय धोरणावर प्रकाशझोत टाकला. यावेळी पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड सुनील मेटकर, तालुका सचिव संतोष सुरजुसे, संजय मंडवधरे, गणेश अवझाडे, बाबाराव इंगळे, ओमप्रकाश सावडे, माधव ढोके, अविनाश कनसे, प्रफुल्ल देशमुख, लक्ष्मण भगवे, योगेश कनसे, ज्ञानेश्वर कळंबे, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे यश वैद्य, यश वैरागडे, चैतन्य वैद्य यांनी पक्षध्वजाला सलामी देऊन अभिवादन केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापनेला शहाण्णव वर्ष पूर्ण झाले आहेत. त्याग, बलिदान व अविरत संघर्षाचा दैदिप्यमान इतिहास असलेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी कानपूर या शहरात झाली. देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनात ऐतिहासिक भूमिका पार पडली. देशातील कष्टकरी मजूर, कामगार, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व संघर्ष योद्ध्यांना क्रांतिकारी लाल सलाम करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.